Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, ही आहे पपईचं झाड आणि याची छोटीशी अशी पपई पिकलेली आहे. म्हणजे याला छोटे छोटेच अशा पपया आलेल्या आहेत आणि त्या पिकत आहेत. तर खूप चविष्ट अशी ही पपई आहे आणि खायला खूप गोड अशी आहे. मी पूर्णपणे ही झाडालाच पिकू देते आणि त्याच्यानंतरच तोडून घेते. आधीसुद्धा मी दोन तीन पपया या झाडाच्या तोडून घेतलेल्या आहेत आणि हे दुसरं एक झाड आहे पपईचं, तर त्याच्यासुद्धा एक त्यातील पपई पिकलेली आहे. ते खूप झाड उंच असल्यामुळे मला काही तोडता येत नसल्यामुळे माझ्या मुलाकडून मी ही पपई तोडून घेत आहे. त्याने व्यवस्थितपणे अशी ही पपई तोडून घेत घेतलेली आहे आणि ही सुद्धा व्यवस्थित अशी पूर्ण पिकलेली आहे आणि खायलासुद्धा ही सुद्धा खूप गोड अशी ही पपई आहे. हे बघू शकता, मस्त असा हिला कलर आलेला आहे. आणि या झाडाला म्हणजे मी माझ्या बागेमध्ये कुठल्या झाडांना रासायनिक खताचा वापर करत नाही, प्युअर अशी ही ऑर्गॅनिक पपई आहे. तुम्ही बघू शकता, ह्या दोन पपया मी तोडून घेतलेल्या आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you, bye.